दोंडाईचा येथील एका माजी नगरसेवकावरील तडीपारीचा प्रस्ताव रद्द करण्यासाठी 2 लाखांची लाच स्वीकारताना LCB PI Dattatray Shinde यांच्यासह पोलीस हवालदार नितीन मोहणे व अशोक पाटील अशा तिघांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणात PI Shinde यांना त्यांच्या कॅबिनमधून ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेने संपूर्ण पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस दलातील लाचखोरीचा प्रकारही या निमित्ताने चव्हाट्यावर आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की, दोंडाईचा येथील एका माजी नगरसेवकावर अनेक राजकीय गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे आम्ही हद्दपारीचा प्रस्ताव दाखल करू शकतो असे सांगत सदर प्रस्ताव थांबवण्यासाठी धुळे LCBचे पोलीस निरीक्षक रिपीट धुळे LCBचे पोलीस निरीक्षक रिपीट धुळे LCBचे पोलीस हवालदार नितीन मोहणे व अशोक पाटील यांनी माजी नगरसेवकाकडे 2 लाखांची मागणी केली. तसेच या संदर्भात LCB PI Dattatray Shinde यांना भेटण्यास सांगितले. त्यानुसार माजी नगरसेवक काल PI Dattatray Shinde यांना भेटला. त्यानंतर तडजोडअंती 1.5 लाख रुपये देण्याचे ठरले. सदर लाचेची रक्कम घेण्यासाठी LCBचे दोघे हवालदार सदर लाचेची रक्कम घेण्यासाठी LCBचे दोघे हवालदार अशोक पाटील व नितीन पाटील हे दोंडाईच्यात दाखल झालेले होते. त्यांनी दोंडाईच्या पोलीस ठाण्यालाही भेट दिली. ठाण्यातील पोलिसांनी त्यांना ताक देखील पाजले, परंतु ते नेमके कोणत्या कामासाठी आले आहेत हे कोणालाच माहीत नव्हते. माजी नगरसेवकाने सदर लाचेची रक्कम घेण्यासाठी त्यांना बस स्थानकासमोरील जैन मंदिराच्या मोकळ्या जागेत सायंकाळी 5:30 वाजता बोलवले. तथापि या प्रकाराबाबत माजी नगरसेवकाने धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केलेली होती. त्यामुळे ACBच्या पथकाने दोघा हवालदारांना पैसे घेताना रंगेहात पकडले. या कारवाईत दोघांचे मोबाईलही जप्त करण्यात आले आहेत.